तुम्हाला कोणत्याही रोगापासून दूर राहायचे असेल आणि अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमचा पहिला प्रश्न, कोणत्या मसाल्यामध्ये नैसर्गिक अँटीबायोटिक गुणधर्म असतो? पर्याय ए हळद, पर्याय बी लवंग, पर्याय सी जिरे, पर्याय डी दगडफूल. तुमचा प्रश्न, बीट खाल्ल्याने काय वाढते? पर्याय ए बुद्धी, पर्याय बी उंची, पर्याय सी रक्त, पर्याय डी चंचलता. तुमचा प्रश्न, लिंबाचा चहा पिल्याने काय सुधारते? ऑप्शन ए श्वसनसंस्था, ऑप्शन बी विसर्जन संस्था, ऑप्शन सी रक्तसंस्था, ऑप्शन डी पचनसंस्था. लिंबाचा चहा पिल्याने पचनसंस्था सुधारते. तुमचा प्रश्न, रात्रभर भिजलेले जिरेचे पाणी पिल्याने कोणता फायदा होतो? पर्याय ए कावीळ बरा होतो, पर्याय बी भगंदर बरा होतो, पर्याय सी गजकरण बरे होते, पर्याय डी नायटा बरा होतो. रात्रभर भिजलेले जिरेचे पाणी पिल्याने कावीळ बरा होतो. तुमचा प्रश्न, छातीत जमा झालेला कफ कमी करण्यासाठी काय घ्यावे? ऑप्शन ए दूध, ऑप्शन बी दही, ऑप्शन सी तूप, ऑप्शन डी मध. तुमचा प्रश्न, कोणते फळ रक्त शुद्ध करते? ऑप्शन ए टरबूज, ऑप्शन बी सैतूक, ऑप्शन सी पपई, ऑप्शन डी अननस. मित्रांनो, तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, कारण की तुमचं एक लाईक, तुमचं एक सबस्क्राईब, तुमची एक चांगली कमेंट आम्हाला परत मेहनत करण्यासाठी प्रोत्साहित करत असतं. तर पपई हे फळ रक्त शुद्ध करण्यामध्ये फायदा देते. काय खाल्ल्याने घसादुखी बंद होते? Option A paneer, option B litchi, option C Kesar, option D मध. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.